जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, आज मी व्हिडिओ बनवत आहे पेरू संदर्भात. तर मित्रांनो, चॅनलमध्ये मी आधी व्हिडिओ सेंड केलेलेच आहेत पेरू संदर्भात. तर पूर्णपणे त्या झाडांचे पेरू काढून झालेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आणखीन फुले येत आहेत, कळी येत आहेत. हे पहा किती छान फूल बनलेलं आहे. तर हे पहा इथे अजून कळी आहेत. हे पहा भरपूर कळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. निसर्गाची कमाल आहे. पेरू काढून झालेले आहेत तरी देखील नवीन कळ्या आलेल्या आहेत. हे पहा प्रत्येक फांदीला मित्रांनो कळे आहेत. हे पहा तिकडे देखून दुरून तुम्हाला दाखवतो. हे पहा भरपूर. हे पहा तिथे मध्ये एक फूल झालेला आहे मोठा. हे पहा ही निसर्गाची कमाल आहे मित्रांनो. पूर्णपणे नैसर्गिक शेती असल्यामुळे मित्रांनो भरपूर अजून पण कळ्या आलेल्या आहेत. इथे पहा ही सुरुवात आहे, छोट्या कळ्या आहेत. तसेच मी व्हिडिओ सेंड करत राहीन मित्रांनो चॅनलमध्ये. धन्यवाद.